माल देश नगरी तास बातम्या आणि परच काही सांगोला विधानसभा मतदारसंघातील भाळवणी येथील ग्रामीण रुग्णालयाचं बांधकाम लवकरात लवकर करण्याची आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची सभागृहात मागणी मुंबईत सुरू असलेल्या महाराष्ट्र विधिमंडळ पावसाळी अधिवेशनात सांगोला विधानसभा मतदारसंघातील भाळवणी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला ग्रामीण रुग्णालय म्हणून मान्यता देण्यात आली मात्र अजूनही इमारत बांधणीला सुरुवात झाली नसल्यानं संदर्भात आज सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सभागृहात प्रश्न उपस्थित केला त्याचबरोबर भाळवणी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे पालखी मार्गावरील खेड भाळवणी सभागृहात आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली आहे यावर लवकरात लवकर कार्यवाही करण्याचं आश्वासन सभागृहात आरोग्यमंत्री माननीय आमदार प्रकाश बिटकर यांनी दिली आहे पंचवार्षिकच्या शासनाच्या काळामध्ये थोडक्यात माझ्या मतदारसंघातलं पंढरपूर तालुक्यातलं भाळवणी हे प्राथमिक आरोग्य केंद्राला ग्रामीण रुग्णालय म्हणून मंजुरी देण्यात आली त्या ग्रामीण रुग्णालयाची इमारत बांधकामीचं काम कधी सुरू होणार आणि बाळवणी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र पालखी मार्गावरील खेड भाळवणी या ठिकाणी आपण शिफ्ट करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर केलेला आहे त्याला सकारात्मक निर्णय घेणार का मंत्री महोदय सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्मान्य आमदार देशमुख साहेबांनी प्रश्न मांडलाय थोडीशी माहिती माझ्याकडे नाही परंतु सकारात्मक आणि लवकरात लवकर जेवढं काम करता येईल तेवढं आपण करू माहिती घेऊन आपण करू प्रश्न क्रमांक तीन